नमस्कार युट्यूब फॅमिली. तर आज बघा हरताळकाचा उपवास आहे. तर माझ्याकडे पूजेचं सामान थोडंसं कमी असल्यामुळे मी थांबले. तर म्हटलं चला तुम्हाला युट्यूब फॅमिली जेवढ्या लेडीज आहेत आज उपवास आहे हरताळकीचा, तेवढ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्याकडे कसा उपवास करतायत, कशी पूजा मांडतात, काय काय मांडतात पूजाला, नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी पूर्ण पूजा झाल्याच्या नंतर आहे ना मी तुम्हाला दाखवते. आता माझी थोडीशी पूजा झाली, म्हणजे गणपतीची पूजा करून घेतली पहिले. आणि पिंड बघा अशी पिंड काढून झाले. तर बघा अशी इथे मी गणपतीची पूजा करून घेतली आणि पार्वती सखी इथे आणि अशी पिंड काढले. आणि हे पिंड काढण्यासाठी रीती महाकुंभाला वरतून आणलेली आहे, म्हणून हे खूप अशी मस्त बारीक आणि सुकलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान आले पिंड. तर नक्की कमेंट करून सांगा असंच तुमच्याकडे पण पूजा करतात का. तर माझ्या नंतर आहे ना मग मी दाखवते. आता थोडीशीच झाली, अजून खूप काय मला आटपायचंय. आणि आणल्याच्या नंतर विडा वगैरे ठेवायचा आहे वगैरे बरंच काय करायचंय. आणि आमच्याकडे पूजाला म्हणजे सगळ्या पाच फळं वगैरे, पाच फांद्या झाडाच्या, त्यानंतर नारळ वगैरे सगळं असतं. आणि उपवासाला आमच्याकडे माझ्या सासरी आहेत ना, म्हणजे काही असं बोलतात इकडे खिचडी वगैरे खायची नाही, परत शेंगदाणे वगैरे असं कडक वस्तू काही खायची नाही. पण माझ्या माहेरी सगळं खातात, कारण त्यांना का खूप कामं वगैरे करायला लागतात, म्हणून तिकडं अशी काही पद्धत नाही खिचडी वगैरे खायची नाही, तिखट खायचं नाही, मीठ खायचं नाही, तसं काही नाही. आमच्याकडे सगळं तिकडे खातात, पण सासरी नाहीत खात. पण मी खूप म्हणजे चार पाच वर्ष मी तसे कडक केलेत उपवास, त्यानंतर नाही मग मी पण खिचडी खायला लागले. तर तुम्ही पण खातात का नाही खात नक्की कमेंट करून सांगा. तर मी नंतर माझी आता सर्व पूजा झाल्याच्या नंतर मी दाखवते. तर बघा आता माझी झाली पूजा करून. तर पूजा आता बघा कशी दिसते, म्हणजे हो मी पूजा करून वगैरे झाले, देवांना पण उजळून घेतलं, देवपूजा सगळं झालंय, फुलं वगैरे वाहिले, तर सगळं व्यवस्थित खिचडी वगैरे करून पण झाली आता माझी. तर बघा तुम्हाला दाखवते माझी पूजा मी कशी मांडली ते. तर बघा अशा मी ह्या दिवा आहे तुपाचा लावलाय निरंजन, आणि हे तेलाचे लावले. आणि असं इथे मी खडीसाखर आणि खिचडी, दूध आणि पेढा अशी रांगोळी काढली बघा.
साधे सिंपलच काढले, जास्त काय मला चांगले काढता येत नाही. ठीक आहे, म्हणजे असं जास्त काय भारी काढता येत नाही. आणि अशी बघा इथे मी काकडी, मकाचं कणीस आहे आणि हे आघाडा असतो बघा, हा हा आघाडा, केळी, हे बघा इथे पाच फळं ठेवलेत आणि पार्वती आणि सखी. आणि हे बघा इथे असं मी वटी वगैरे भरून घेतली. आणि हे बघा हे फळ, दोन फळं आहेत, ह्याचं मला काय माहिती नाही पण आणलेत. आणि हे बघा हे काट्यारे फळ, धो धोत्री बोलतात. आणि हा बेल, तर अशी आणि बेलपत्र पण ठेवलेत मी, हे बघा. तर कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंट करून सांगा. तर आता कंप्लीट माझी झाली पूजा. तर साडी वगैरे काही मी घातली नाही, म्हटलं साडी वगैरे घातली तर खूप मग कामं वगैरे करायला मला येत नाहीत फटाफट, म्हणून मी साडी काय घातली नाही. साडी आता मी खिचडी वगैरे अजून खाल्ली नाही, खिचडी खाल्ल्याच्या नंतर मी साडी वगैरे घाल. तर अशीच आहे मी, अजून साडी वगैरे घातली नाही, कारण मला साडी घातली तर कामं फटाफट होत नाहीत, म्हणून मी साडी घातली नाही. तर चला आता मी साडी वगैरे घातल्यावरती तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. मी साडी वगैरे घालणार आहे, थोडंसं मेकअप वगैरे करणार आहे, कारण मेहंदी पण काढायची होती पण काल मेहंदी काढायला झाले नाही, कारण आम्ही घर शिफ्ट करतोय ना. तर मग सगळं तिकडे मी कपाट दोन कपाट पुसून लावून आले, तर मला वेळच भेटला नाही, म्हणून मी काय मेहंदी काढली नाही, कंटाळा आला मला. तर चला नंतर थोड्या वेळ मी आता साडी वगैरे घालून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला दाखवते. बघा मी बाहेर आले जरा तळ्यावर आमच्या इथे. तर बघा तळा इकडे पटी बघा, खूप मासे आहेत तळ्यात. थोड्या वेळ फिरून जाणार आता घरी.
आले आले काहीतरी थोडं टाकलं आणि खायला मग भरपूर येतात.
हो.
लयच मोठा पळत रा- पडशील ना त्याच्या मागे जाऊन.
माती मला पाहिजे.
बरोबर
ए, थोडे मोठे तुझ्या कुणी टाकलेले का?
हो, मग यांनीच काढला सगळ्यात मोठा काय. तुम्हाला पाहिजे का मच्छी बघा, बस का अजून टाकू का?
नाही आम्ही नाही खात, आम्ही प्युअर व्हेज येत, व्हेजिटेरियन. हो, कसली मात.
जिथं खायला भेटते ना तिथं धावता येतो.
हो, भरपूरच येत.
फक्त पकडा आणि परत टाका.
पकडे नाही मारतात डायरेक्ट.
ते जाळी टाकली तर गच्च भरेल जाळीमध्ये.
तू मोठा बघ ना.
हो, चल.
अलाउड नाही इथे.
ते ते उपाशी मरत नाही. कोण ना कोण त्यांना खायलाच घेऊन येतो.
नाही, गवत पण खातात ना ते आतमध्ये, शेवळ
काय टाकतायत?
पाव.
वगैरे.
हा का?
आतमध्ये त्यांची वनस्पती पण असते खायला त्यांना.
पण ते टाकून देत नाहीत अहो काहीच.
नाही मजबूत, नाही मजबूत आहे.
खाण्यामुळे खूप आले.
हे घेत आहे विठाई.
अर्धा अर्धा आलं आलं.
चल बस आता.